पाहिजे भाऊ.
बेटा आते ती सोयाबीन काढाईन, सोयाबीन काढाय का मार्केट मध्ये जसू ही काय नाही का तुला लगन कट टाकसू
हा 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 त्या सोयाबीनला अकडल्या चटर्जी बाकी माहिती मला बायकोच पाहिजे.
सोयाबीन ले आकाडी आणि तुला का केळं खावा नको का रे नालायक ना शिवा भाऊ हा मन पोरे
हा हा गेलं कोण लावले आपला आरमा.
अहो अहो पोऱ्या आहे का?
हिरो आहे हिरो. हा
पोऱ्या चांगला आहे, त्यांनाबद्दल काही वाद, मला थोडा फॉल्ट वाटू ना.
हा कसा ना
पोऱ्या का हात पट्टी लावता नाही, हात पट्टी लेत नाही म्हणतात तुम्ही.
हा हा का हो नाही हो नाही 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 नाही
हात ना पोरं सर भरोसा ठेवू नका. मागे मागे बिले तुर्द बी ना पोरे, तुर्द बी ना पोरे.
नाही हो
हा मग चला घर चला, घर चला, घर चला.
हा हा घर चला घर चला घर चला घर चला.
घर चला घर चला घर चला. हाय ना आपलं घर.
हा हा मम्मी तुला मागे मी बिवाडाई होणार आहे
मम्मीले मला
बाकी बाप बेटा थोडं चुका आले तुम्ही.
का मी बाईने देख तुला एक माऊ पडतीस आवाज न करतो तुम्ही बाईने पोरले म्हातारी ठेवा.
हो. काय व्हायला काय व्हायला काय व्हायला काय व्हायला? तुम्ही जास्त माताळले, तुम्ही जास्त माताळे, तुम्ही जास्त डोक्यात ठेवले पोराले.
तू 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 म्हातारीले जास्त आवाज करतो नको ते.
तसं नाही येते, तसं नाही येते. मन बापनी लाडायले तू चढायले.
कुठे?
डोकं डोकं बाय मला दिनभर बकऱ्या चारायला धाडतात. आज तुम्ही घर तर पडतात नाही रे.
बंद कर बंद कर बंद कर.
बाय मी दिनभर बकरी चार सांगितलं लोक म्हणे घाट पुढला आश्रमात टाकतात, तुम्ही मागला आश्रमात तर पडतात नाही रे. बाय मी रातभर एकच घाटाची कुचूम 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 करत.
अरे बेटा, खाटना माचाले ना बकरीनं बच्च बांधलेलं रास ते करस कुचू कुचू कुचू.
मग बकरीने बच्चा एवढा जोर मा खाट बाजारच कुचू कुचू.
तू जाय बकऱ्या चारी आण.
मी एकटी जाऊ, मी एकटी जाऊ मग
हा एकटी जाऊ नको, त्या दोन तीन धल्ला संगे लय जाय.
या का?
तू फक्त टेकडावर बशीर आहे, देख बाप्पा कशा बकऱ्या फिरवत.
हा चला मग बाबा.
मन में लड्डू फुटा.
शिवा भाऊ, पोरगी कशी पाहिजे?
हो तुमना घरमा पोर शोभ्याची पाहिजे ना.
वावर दे का, घर दे का, वसरीवर भाकर दे की पोर दे की, जशी जशी चवडी निश्चय जशी मनासारखी.
मेनवर वसरीवर काटवर वाटवर
अरे मम्मी नको, तू सारखी नको माय.
का ब नको, का ब नको?
तीनच दिन मा माट्टा किती माले.
जा लवकर मग.
आहे होळ आहे का?
आई ओढे बर का, मी आवाज येत.
आवाज द्या. हा
अहो दोन माले
कोणले
महाले त्यासनं अण्णा आहे.
महाले महाले त्याचा आडनाव आहे.
म्हणत का माले?
राम राम अण्णा राम राम.
राम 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 राम.
तुमने आपली गाडी बरं करून मार्केट बा.
कडवणले मार्केट मा
हा तुम्ही काय लिहिलं मार्केट मा?
मी कांदा इकायला येलो तू बाय बडा मरेल होता तो लोसन.
हा मी लोसन लिहिलो तू हे काय घ्या तो.
हा
आणि आपण चहा प्यायलो तुझा हॉटेल मा.
हॉटेल मा.
आणि बोलता बोलता आपला विषय ना तुम्ही मला बोलता बोलता बोलणार शो मग तुम्ही पोरी बीत हे चांगलं थोडं पाहुणार तुम्ही बोलणार ना मला.
हा बरोबर.
तुम्ही अण्णा बोलता बोलता एक महत्वाचा विषय बोलला होता तो.
कोणता हो?
मोठे पोऱ्या उपड्या बावल्यात म्हणे.
बाय उंबट्या बावल्या काय ती आंधी हो तिला दिकत बी कमी
इलेच खापाड देवता मग तुमच्या पोरी काय म्हण्या पोरी काय तुम्हाला सांगा मी पाहुणा लैले चोपडा तालुका ना गलंगीना जळगाव जिल्हा ना.
बहिणी बी येते बरोबर आहे मग बोलतो का उपकार होई जातील तुमनं मायचा कथायच्या हो
हा अण्णा या उभा आहेत ना पोऱ्यांना बाप येतात या तुम्हाला होणार आहे येई मी तुम्हाला परिचय करतो तुम्ही गाठ घालते.
या समोर उभा आहे त्या भेटा द्या.
हा शांताराम पाटील पोलिसा बाप या बरं का.
राम राम हो आई, राम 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 राम.
राम राम बाबा बाई आई कोणती भेटानी पद्धत आहे हो?
हो शांताराम पाटील तुम्ही काय लगीन पहिले मला हार लावतात काय माहिती.
हा
सप्लाय कर द्या हो.
आणि काय सप्लाय करते आणि काय नाही तुमले रागू नका अण्णा.
शिवा मग यावं नाही का हो?
तसं नाही त्या काही मागे टेलरनं काम करे.
गेला ना
हा तुम्हाला सगळ्यांना बाप तुम्हाला खोले त्याचा लांब आहे.
असे का?
तुम्हाला बद्दल दोन शब्द सांगू का?
तसले म्हणा ह्या गावमा फक्त श्रीमंत त्याच आहेत म्हणा.
हा असं आहे का?
हाय पाय हाय पाय आहेत म्हणा, हाय पाय.
इसले म्हणा पाय पाय पार्टी म्हणा,
हाय पाय
हा हाय पाय म्हणा.
नाही तर कुंडा पाय म्हणा. अरे हाय पाय साधे गोष्ट बरं अण्णा.
बर
न्या आणि पोर सावली सोडून मजा हो मला वारा बांध खाणं काम नाही श्रीमंत पाहिजे म्हणतात.
असे का? बर बर
हा बाई सांगितलं स्वतःला माहिती ना हो.
ओ बापरे.
हा बाई साचा विषय सोडा हो.
हा गिरणी ना कापड गिरणी ना तेलनी गिरणी
गिरणा मालक आहेत मालक मालक काय करतो कापड गिरीले काय करतो तेल गिरीले आवो सूत गिरणी नाही कापड गिरणी नाही तेल गिरणी नाही पिटणी गिरणी.
सूत गिरणी होय मग मग कोणती गिरणी हो? ओ बापरे पिट्टी गिरणी आणि ती अशी स्वतः गिरणी आहे का?
हा नाही ना अण्णा दुसऱ्यांचक्की आहे ना. अहो दुसऱ्यांचा चक्की रे हिनभर चक्की झाला संध्याकाळचं तावडा आपली घरला जातो त्यावर सांज बागाडतं.
आते काय मारू नका तुम्ही मन बापली.
काय ते समजे माले
हा तुम्ही एक काम करा, हा घरमा तुम्ही एकटाच आहेत का?
का नाही बायको आहे माले बायको बी आहे ना.
हा ओ म्हणा बापरे, तुमले बायको बी शे
नाही जरा ठेवली ती नाही पाय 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 बोला आणि पद्धत आहे का?
नाही म्हणतात घरमा आहे का म्हणतं, घरमा आहे का?
त्या वहिनी आवाज
हला
कावा पोरीशी माय घर माय का? पोरीशी माय बाय रे आपले पोरले ते खाले पाहुणा यायचे.
पोलीस माय पोलीस माय
पोरीशी माय तुम्ही येईल.
कोणची आहे बाई?
कोण शिवाय ना हो.
तुम्ही आई देनो.
हे बाई पोरीशनी माय
हा
हा
या येईन या येईन मला भेटी लिहू दे रे, मला भेटी लिहू दे ना रे, या येईन भेटी लिहू दे ना. बाळ्या
बाबा
बाळ्या
बाबा पोर पडली.
अरे पोरीशनी माय येणार रे ती रे, पोरीशनी माय.
काय
पोरीशनी माय माल चपराय नाही आपला बाई चांगली.
हो शिवाबो बाई आता मला कुडू उसकावन मांगे येतात
हो कोण जाओ आपला गुरु ओरिजिनल मला छापाला ना आपले वहिनी
बाई काय. हा
बोला भाऊजी.
पाहुणे नाही भेट वहिनी
बाई कुठं चापली राहणार तो
काका गोकला मग बोट घाललाय ना काका.
बाल बाप बाप पाहिजे तुम्ही.
गुलाब मोगरा.
तुम्ही एक काम करा वहिनी, कोण आवाज द्या.
हा हो
बोला कारभारी.
ती आपली पोरले बोलावते गोदीले.
बोलते हा कारभारी.
हा गोदीले बोलाव.
तुम्ही एक साईडला हो. बेटा गोदी.
अरे मायने
ए, काय बोलले?
फोन लागली, phone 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 phone.
खरं सांगा, काय बोलले? खरंच बोलले ना? खरंच? उद्या फोनच निघल मग.
हो तवा सप्लाय तवा सप्लाय
मी माझ्या मुलगीला बोलते हा. बेटा गोदी, ये बेटा, तुझं लग्न करायचंय, लग्न.
काय रे काका,
कोणा बेटा मला नको थापा थापा करू ना.
काय आहे?
पोरी या चालू साले तुला लगीन करता नाही तुले देखाले पाहुण्याला तर चोपडा तोडून गलंगी ना.
हा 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 काय करू?
तू एक काम कर बेटा, तू दरवर्षी गौराई बसाडस ना, बाज बाजू ते गौराई बाजूबाज दोन्ही बाप बेटा बसले.
दरवेळेस ते गौरी बसवलं.
तू एक काम कर, चहा आले आणि पाहुणे दिये.
काय करू काका? मला काही सांगा ना काम नाही. तुम्ही फक्त म्हणा आत्महत्या आणि द्या. मी बरोबर अशी बिद्दरी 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 जात आणि पाहुण्यातले चहा दे.
बाज बाज गेलं. तू एवढं जर काम कर ना आणि आमना म्हणलं सगळं आधी मी गरजी का तो नानी तो खरा
ला मग ती चहा
नको ना, मी तुला काका लागस ना.
पटेल चहा.
वहिनी
बोला भाऊजी.
या पोट चहा द्या. शांताराम पाटील तुम्ही एक काम करा, पोट चहा दे निरायनी पोट ना पाचशे नोट का ठेवा.
अरे दोन हजार सांगा.
अरे तुम्ही येऊ द्या, आम्ही कारी ठेवले.
बेटा, हे चहा घे आणि समजून जायचं बेटा, हं?
बाई सासू बोलती चपारा आहे हो.
बेटा, समजून जायचं, कोणाला समजू नको देऊ. काही समजेल ना तुझं लग्नच होणार नाही बेटा.
नाही तुम्ही नाही समजू ना, ती कस काय समजू?
जाय बेटा हळूहळू.
बाबा
काय बोलणार काय बोलणार?
बाबा यार
मग ती राहते ती काही
त्यातल्या टाईला करीला इली बायली गंदी बटे गेली पाय मोठा का
गोडखाकर पंच मंडळी, अरे बैल पाय बसणार कोणी शे का? मग पोऱ्याला पाय मोठा का?
मी तुमले जरशी गोरा दिशी राहिलो का? बाय आमले काय लग्न करणे नाही आणि कुठे धरणं काम चालू आहे का? पहिला पाया माझा बाईला इने मायणी गंदी पटा आमले काय लग्न करणे नाही बाबा.
बेटा चाल, बेटा घर चाल, घर चाल, आपल्या लग्न करा मी चाल. हा चाल. अशी गंदी पटक पोर जाऊ सांगले तुम्ही.
गजब बाप बेटा नाही बोला, बाप बेटा काय टाकत नाही.
मी बाय ना तुम्ही
दोन दोन पोरी आहेत अहो. याने खापड याने खापाड काही खापली नाही.
दोन आहे, दोन दोन.
दोन पोरी आहेत.
आई मोठी पोर आहे ना बाई, तिला खपाळात मागे होतो आम्ही.
ये बाकी मला माहिती नाही. पहिले पोर दाखवा, पहिले पोर पोर दाखवा.
हा दाखली बोर्दा केल्या, दाखली बोर्दा केल्या हो.
मी बाई ना बामता तुम्ही बामतास
अरे तुम्ही दाखली दिल्या हो.
मी तुमच्या पहिल्या गोड चांगलं करता, आम्ही कोण चांगलं केलं, तुम्ही वाईट करतो आता.
असं
कोणाच चांगलं नको करू का?
गावा ती पोरगी आहे मनोरमा बोला
काय झालं? हा.
ओ बाबा
मनोरमा.
मी पोराला बाप
आता
बाई तू काय म्हणून लगन नाही देऊ गड्या, तुला मला हातवरच ठेव नाही का? म्हण होऊ दे काका, तुम्ही बी गुताड दिसू जरा दाबी तर असं दाबी तर
मनोरंबा.
बस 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 बस.
पोर बी तयारी माय हो.
पोर आमले पटकी, पोर आमले पटकी. तोच मंडप, तीच हयत, तीच टाई.
लगेच काम चालू.
काम नाही केलं करा हो, काम करा. तुम्ही एक काम करा शांताराम पाटील, पोर नाव विचारा, पोर मुख्य का बोबडी आहे ते पोरी चालले मला बोल शकत का?
हा ए
या आधी पोराशी मिट्टू सारखी बोला, मिट्टू सारखी.
मिट्टू ना पोटनी का?
असं नाही, मिट्टू सारखी बोला.
मिट्टू सारखी गोड बोलत. What is your name?
My name is Manoramba.
Wow, beautiful. What is your name?
My name is Manoramba.
Manudamba.
Ji.
Manudamba, हात करा लंबा, देऊ का कलमी आंबा?
Ji.
नाही शिवा भाऊ बाई माले बाप बी बेटा बी बोलतात बिघडायचं कारण हो.
हा अजून लगीन ना पहिले पोर ना आपला अंबाजी राहिला तुम्ही आता मोठा मोठा झाले कल्ला ना.
देखा ना.
तुम्ही एक काम करा, मांडव टाकी द्या, बँड नाही तर डीजे बोलावा, गोडवाला फोन लाई द्या, तोपर्यंत आम्ही नवरदेव नवरी हागी येतस.
या ना हागऱ्या तुम्ही हागऱ्यानी.
लगीन पहिले कोठा घालला जगणार.
तुम्ही एक काम करा, तुमच्या कंडोलने बोलवा, तुमच्या
हा बरोबर.
तुमच्या तुमच्या कंडमनी बोलावा.
बरोबर पोरी बोलवा, आमना नवरदेव सजाडा.
बरोबर. कवा पोरी सोन घर माहित का बाहेर या. व म्हणे पोरण लगीन हे तुम्ही तिने सैले आहेत ना, मग नवरदेवले काय आहे भेद लावसात त्या काय मागलं वसारा मग.
हा हा. आणि कोणी आहे नवरदेव? म्हणजे मागला रूम आहे का?
हा हा हा.
काका तुम्ही चिंता करू नका, सरका तुम्ही. हा.